उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महापालिकेला दिलेल्या 50 कोटींच्या विशेष निधीत घोटाळा झाल्याचा आरोप माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या 50 कोटी निधीतील कामे स्थानिक राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांनी मॅनेज करीत स्वतःचा विकास केलाय. माजी महापौरांच्या प्रभागात 50 कोटीतील अंदाजे 20 कोटींची कामे पकडण्यात आलीत. जे रस्ते चांगले आहेत तेच रस्ते या कामात समाविष्ट केलेत. याचबरोबर महापुरुषांचे पुतळे आणि स्मारक परिसरात हॉटमिक्स रस्त्याची कामे कशी काय समाविष्ट केलेत असा आरोपही थोरात यांनी केलाय. याचबरोबर जनरल कामाच्या आडाने अनेक हॉटमिक्स कामे घुसडण्यात आली असून यामध्ये महापालिकेने हॉटमिक्स प्लॉट अंतरांची अट उल्लंघन केले. महापालिकेचे प्रशासक आयुक्तांना हे लक्षात का येत नाही असा सवालही योगेंद्र थोरात यांनी उपस्थित करत 50 कोटी निधीतून होणाऱ्या कामांची चौकशी करण्याची मागणी केली.
अडीच अडीच तीन तीन कोटीची कामं धरलेली आहेत, क्लबिंग केलेलं आहे आणि याच्यात 90% सिमेंटची कामं असतात आणि एक कुठं तो हॉटमिक्सचं काम टाकलेलं आहे. बरं चला ठीक आहे, पण तुम्ही राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यात, ईदगाह मैदानात, मंदिरांमध्ये, राष्ट्रपुरुषांच्या स्मारकामध्ये त्याच्यात पण तुम्ही हॉटमिक्स टाकलेला आहे. ते कशासाठी टाकलेलं आहे तुम्ही हे जनतेसमोर येऊन सांगा. ते हॉटमिक्स 2 लाखाचं वेगळं पकडलं असतं तर त्या 2 कोटीच्या कामामध्ये कॉम्पिटिशन झाली असती आणि आज त्या कामामध्ये 40 ते 50 लाख रुपये हे शासनाचे वाचले असते. मला सांगायला आज विचित्र वाटतंय की पहिल्यांदा आपल्या इथं IAS अधिकारी आलेले आहेत, त्यांच्या निदर्शनास जी माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीच्या निदर्शनास ही गोष्ट आलेली आहे ती यांच्या निदर्शनास का आली नाही? आणि आली नाही तर मी 21/10 म्हणजे 21 ऑक्टोबरला त्यांची ही गोष्ट लक्षात आणून दिली आहे, लेखी पत्र पण आहे माझ्याकडं, त्यानंतर पण त्यांनी काही कारवाई केलेली नाही. त्यामुळं मला शंका आहे की कुणाला आमिष दाखवून तर कुणाला वरनं दबाव आणून दिग्विजय सूर्यवंशी आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी ही कामं मॅनेज केलेली आहेत. अजितदादांनी एवढ्या चांगल्या हेतूनं दिलं होतं. आणि त्यापुढचं मी बोलेन की आपले इथं अजितदादा गटाचे माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी साहेब आहेत, त्यांनी या दोघा तिघांना ज्यांनी हे कामांचे इस्टिमेट केलेत, अधिकारी असू दे किंवा पदाधिकारी असू दे, त्यांना नक्कीच जाब विचारला पाहिजे की मुस्लिम कब्रस्तानमध्ये, मुस्लिम ईदगाहमध्ये तुम्ही का हॉटमिक्सचाही केलेला आहे, तिथं का कॉम्पिटिशन होऊ दिलं नाही. अशा ठिकाणी पण तुम्ही राष्ट्रपुरुषांच्या ठिकाणी पण तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल अशा ठिकाणी तुम्ही का हॉटमिक्स पकडून काम मॅनेज करायचा प्रयत्न केलेला आहे, ते वेगळं का केलं नाही, तुम्ही अंतराचा दाखला का टाकला? ते फक्त इद्रिसभाई नायकवडी साहेबच नाही तर सुरेशभाऊ खाडे साहेबांनाही माझं आव्हान आहे, गाडगिळांनाही आव्हान आहे की आपण या महापालिका क्षेत्राचे आमदार आहे, आपण आयुक्तांना घेऊन तुम्ही काय हे अंतराचा दाखला ह्याच्यात टाकला का, तुम्ही जागेवर जाऊन कामं बघितली नाही? कामाच्या आधीचे फोटो, कामाच्या नंतरचे फोटो जोडले जातात, सगळी कामं 75% सुस्थितीत आहेत. आज पक्षी संग्रहालय पण या लोकांनी सोडलेलं नाही, पक्षी संग्रहालयामध्ये पण यांनी हॉटमिक्स टाकलेला आहे. म्हणजे पक्ष्यांना काय ते हॉटमिक्स खाऊ घालणार आहेत का?
तर हे खूप भयानक गोष्ट आहे. आत्तापर्यंत मी महापालिकेच्या इतिहासात एवढा भ्रष्टाचार आणि एवढं अक्षम्य चुका प्रशासनाच्या लक्षात का आल्या नाहीत त्याबद्दल शंका निर्माण होत आहे का ते पण ह्याच्यात सामील आहेत अशी मला शंका आहे. त्यामुळं माझी प्रशासनाला आणि या तिन्ही आमदार लोकांना विनंती आहे की त्यांनी याबद्दल एक मिटिंग घेऊन हे शासन, आपण तिघंही शासन दरबारी काम करतात, शासनाचे पैसे वाचले पाहिजेत आणि ते चांगल्या कामात लागलं पाहिजे. यासाठी आपण आज लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे, आपल्याला नियुक्त केलेलं आहे, तेव्हा आपण याला वाचा फोडलीच पाहिजे. नाही तर 8 दिवसानंतर मी सांगलीच्या आणि मिरजच्या दोन्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर आंदोलन आमरण उपोषण करीन. मी ह्या सांगली मिरज कुपवाडला लुटताना डोळ्यानं पाहू शकत नाही. मी महासभेतही आवाज उठवत होतो आणि आज मी नगरसेवक नसलो तरी मी आवाज उठवणार. मला सांगायला आनंद वाटतो की माझ्या शाळेत माझ्या प्रभागामध्ये मी एक बौद्ध विहार बांधलं आहे, तिथे 3 कोटीचं आहे, मात्र मी कधीही त्याच्यात हॉटमिक्स टाकलेलं नाही. कारण अशा गोष्टींमध्ये पण आपण पैसे खायला लागलो तर आपल्या या जीवनावर थू आहे अक्षरशः. त्यामुळे माझी वरिष्ठांना विनंती आहे की आपण या सगळ्या टेंडरची प्रक्रिया परत करावी आणि पारदर्शकपणे करावी. माननीय नामदार अजितदादांनी जो या सांगली मिरज कुपवाडला पैसा दिलेला आहे तो करेक्ट लोकांच्या कामाला यावा, गोरगरिबांच्या कामाला यावा, लोकांना सुविधा मिळाव्या, जिथं सुविधा नाही तिथं सुविधा व्हाव्या, तर मी त्यांचं मनापासून आभार मानेन.